नमस्कार मित्रांनो मित्रांनो घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट या ठिकाणी आहे. त्यांच्यासाठी खुशखबर आहे. शासनानं पहिला व दुसरा हप्ता जो आहे, घरकुलचा पहिला व दुसरा हप्ता वितरित करण्यास सुरुवात केलेली आहे. केंद्र शासनानं तशा प्रकारचा निधी देखील मंजूर केलेला आहे. त्याचबरोबर राज्य शासनानं देखील पहिल्या व दुसऱ्या हप्त्यासाठी घरकुल योजनेसाठी निधी हा मंजूर केलेला आहे आणि या अंतर्गत आता निधी सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. येत्या दोन तीन दिवसापासून हा सर्व निधी लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा व्हायला सुरुवात होईल. ज्या लाभार्थ्यांचं अकाउंट डी बी टी लिंक आहे अशा सर्व लाभार्थ्यांना डी बी टी अंतर्गत निधी हा जो आहे हा वितरित केला जाणार आहे. ज्यांना पहिला हप्ता बाकी आहे किंवा ज्यांचा दुसरा हप्ता बाकी आहे अशा सर्वांना आता लाभार्थींना या योजनेचा जो हप्ता आहे तो मिळणार आहे. शासनाकडून निधीला मंजुरी देण्यात आलेली आहे आणि तशा प्रकारचा शासन निर्णय देखील शासनाकडून निर्गमित करण्यात आलेला आहे. शासन निर्णयामध्ये व्यवस्थितरित्या सर्व निधीची अमाऊंट त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे आणि सर्व मंजुरी त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शासनानं हा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सर्वसाधारण आणि अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती यांच्यासाठी देखील तीन जे प्रधानमंत्री आवास योजनेचे शासन निर्णय आहेत ते निर्गमित करण्यात आलेले आहेत. या ठिकाणी आपण प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सर्वसाधारण यांच्यासाठी जो जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे त्याबद्दलची माहिती पाहणार आहोत. या ठिकाणी बघा, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत सर्वसाधारण जो काही घटक येतो या घटकाअंतर्गत केंद्र शासन व राज्य शासनामार्फत विविध प्रकारच्या ज्या काही निधीची तरतूद आहे ती करण्यात आलेली आहे आणि निधी वितरित करण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. राज्य शासनाचा हिस्सा आणि केंद्र शासनाचा हिस्सा या ठिकाणी घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांसाठी निर्गमित करण्यात आलेला आहे आणि निधी वितरणाला सुरुवात देखील करण्यात आलेली आहे. ज्या घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांचा प्रधानमंत्री आवास योजनेचा एफ टी ओ जनरेट झालेला आहे अशा सर्व लाभार्थ्यांना आता पहिला व दुसरा हप्ता त्यांच्या खात्यावर डी बी टी अंतर्गत जमा होणार आहे. तुम्हाला ज्या लाभार्थ्यांना एफ टी ओ जनरेट झाल्याचा मेसेज आलेला आहे, एस एम एस आलेला आहे, अशा सर्व लाभार्थ्यांना आता बावीस तारखेपासून घरकुल योजनेचा पहिला व दुसरा हप्ता त्यांच्या खात्यावर जमा व्हायला सुरुवात होणार आहे. ज्या प्रकारे तुम्हाला एफ टी ओ जनरेटचा मेसेज आलेला असेल त्याप्रमाणे तुम्हाला घरकुल योजनेचा जो निधी आहे तो डी बी टीमार्फत तुमच्या खात्यावर जमा होणार आहे आणि ज्याप्रमाणे तुम्हाला मेसेज आले असतील त्याप्रमाणे हा निधी वितरित होणार आहे. आधी एफ टी ओ जर जनरेट झालेला असेल तर त्या लाभार्थ्यांना आधी या ठिकाणी निधी जो आहे तो त्यांच्या खात्यावर पाठवण्यात येईल. पहिला व दुसरा हप्ता त्यांच्या खात्यावर येणार आहे. बावीस तारखेपासून पुढच्या काही दिवसांमध्ये सर्व लाभार्थ्यांना हा जो हप्ता आहे हा सर्व खात्यांमध्ये जमा होणार आहे. दोन चार दिवसामध्ये सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावर हप्ता जमा व्हायला सुरुवात होईल. अशा प्रकारची माहिती शासनाकडून देण्यात आलेली आहे आणि तशा प्रकारचे जी आर देखील या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेले आहेत. pradhan mantri awas yojana ग्रामीण, प्रधानमंत्री आवास योजना अनुसूचित जाती, अनुसूचित जमातीसाठी दोन तीन या ठिकाणी जी आर निर्गमित करण्यात आलेले आहेत. ते तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जातील. धन्यवाद.